नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राष्ट्रीय खाद्यतेल तेलबिया अभियानाला केंद्रीय मंत्रिमंडळानं 3 सप्टेंबर रोजी मंजुरी दिली आहे. खाद्यतेल आणि तेलबिया अभियानांसाठी 2024-25 ते 2030-31 या 7 वर्षांच्या कालावधीत 10,103 कोटी रुपयांच्या खर्चाला मान्यता या बैठकीत देण्यात आलेली आहे. देशातील तेलबिया उत्पादन वाढवून खाद्यतेलामध्ये भारत आत्मनिर्भर करण्याचा उद्देश केंद्र सरकारनं या उद्देशानं हे मिशन राबवण्याची घोषणा केली होती. तेलबिया उत्पादन वाढण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करणार असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2024-25च्या अर्थसंकल्पीय भाषणातही स्पष्ट केलं होतं. याच योजनेतून शेतकऱ्यांना आता हवामान अनुकूल तेलबिया पिकांचे बियाणे मोफत पद्धतीनं देण्यात येणार आहेत. देशातील 21 राज्यातील 347 जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवण्यात येणार आहे, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिली आहे. राष्ट्रीय खाद्यतेल तेलबिया अभियानातून मोहरी, भुईमूग, सोयाबीन, तीळ आणि सूर्यफूल यासारख्या प्रमुख तेलबिया पिकांचं उत्पादन वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. तसंच सरकी तांदळाचा कोंडा, ट्रीबोर्न ऑइल यासारख्या पिकांपासून तेल काढण्यासाठी कार्यक्षमता वाढवण्यात येणार आहे, जेणेकरून 2030-31 पर्यंत तेलबियाचं उत्पादन 2022-23च्या 39 दशलक्ष टनांवरून 69.7 दशलक्ष टनांपर्यंत वाढवण्याचं उद्दिष्ट केंद्र सरकारकडून ठेवण्यात आल्याचा दावाही करण्यात आला आहे. तसंच पामतेलासह एकत्रितपणे 2030-31 मध्ये खाद्यतेल उत्पादन 25.45 दशलक्ष टनांपर्यंत वाढवण्याचं उद्दिष्ट असून त्यातून देशातील 72% गरज पूर्ण करण्याचं लक्ष ठेवण्यात आल्याचा केंद्र सरकारचा दावा आहे. शेतकऱ्यांना दर्जेदार बियाण्यांची वेळेवर उपलब्धता करून देण्यासाठी केंद्र सरकारकडून याच अभियानाअंतर्गत प्रयत्न केले जाणार आहेत. त्यासाठी साथी पोर्टलच्या मदतीने 5 वर्षासाठी रोलिंग सीड योजना राबवली जाणार आहे. त्यामुळे राज्यांमधील सहकारी संस्था, शेतकरी उत्पादक संस्था, सरकार, त्यासोबतच खाजगी बियाणे महामंडळ यांच्यासोबत करार करण्यात येतील असा दावाही केंद्र सरकारने केला आहे. केंद्रीय कृषी मंत्री चौहान म्हणाले, देशातील शेतकऱ्यांना खाद्यतेल तेलबिया अभियानातून मोफत बियाणं देण्यात येणार आहे. त्यासोबतच शेतकऱ्यांना सूक्ष्म सिंचन, कृषी यंत्र, pik vima, मधमाशी पालन आणि कृषी कर्ज यासारख्या योजनांचा लाभ देण्यात येईल असंही चौहान यांनी सांगितलंय. देशात तेल उद्योगाला चालना देण्यासाठी आणि बियाणांचं संकलन करण्यासाठीही प्रयत्न करण्यात येणार असल्याचं चौहान यांनी सांगितलंय. देशात बियाणे उत्पादनाच्या पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करण्यासाठी 65 नवीन बियाणे केंद्र आणि 50 बियाणे साठवण युनिटची स्थापना करण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट आहे. देशातील एकूण गरजेच्या सुमारे 65% खाद्यतेलाची आयात ही केली जाते. त्यामध्ये सर्वाधिक आयात पामतेलाची केली जाते. देशाचं खाद्यतेल आयातीवर अवलंबित्व आहे. त्यामुळं खाद्यतेलात आत्मनिर्भर होण्यासाठी तेलबिया उत्पादकांना प्रोत्साहन देण्याची गरज आहे. परंतु त्यासाठी ठोस कृती कार्यक्रम आखण्यासाठी केंद्र सरकारकडून पुढाकार घेतला जात नाही. त्यामुळे मागील 5 वर्षापासून केंद्र सरकारकडून खाद्यतेल आयात मोठ्या प्रमाणावर केली जाते.
त्याचा फटका देशातील तेलबिया उत्पादकांना बसतोय. दरम्यान केंद्र सरकारच्या खाद्यतेल आयातीच्या धोरणामुळे तेलबिया उत्पादक शेतकरी मात्र मेटाकुटीला आले आहेत. त्यामुळे राष्ट्रीय खाद्यतेल तेलबिया अभियानासोबतच तेलबियाच्या उत्पादन वाढीसाठी जीएम वाणांची लागवड, पायाभूत सुविधांची उभारणी आणि शेतकरी केंद्रीय खाद्यतेल आयात निर्यात धोरणाची गरज आहे, तरच खाद्यतेल आणि तेलबियामध्ये भारत आत्मनिर्भर होईल असं जाणकारांचं मत आहे. तर राष्ट्रीय खाद्यतेल तेलबिया अभियान सफल होईल त्यासाठी सरकारनं पुढाकार घेणं गरजेचं असल्याचंही जाणकारांचं मत आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला काय वाटतंय, राष्ट्रीय खाद्यतेल तेलबिया अभियान यशस्वी होईल का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.